लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा गुणगौरव पोवाडा सादर करत आहे. या पोवाड्याच्या संयोजिका आहेत मीनाक्षीताई सकट, सरपंच, सुरोडी, जिल्हा अहमदनगर. ओम नमो श्री गजानना करतो वंदना, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा. शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण, शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण. अण्णाभाऊच गातो गुणगान जी जी जी, अण्णाभाऊच गातो गुणगान जी जी जी, लोकशाहीराच गातो गुणगान जी जी जी. आदि नमन महाराष्ट्राला, आदि नमन महाराष्ट्राला, छत्रपती शिवाजी राजाला, छत्रपती शिवाजी राजाला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला, लोकशाहीर अण्णाभाऊला, लोकशाहीर अण्णाभाऊला. इराच्या महाराष्ट्राला, महाराष्ट्राला जिरहा जी जी, महाराष्ट्राला जिरहा जी जी, महाराष्ट्राला जिरहा जी जी. वंदवितो लोकशाहीराला, वंदवितो लोकशाहीराला, वंदवितो लोकशाहीराला, अण्णाभाऊला, त्यांच्या लेखनीला, त्यांच्या लेखनीला, त्यांच्या लेखनीला, मुजरा माझा करुण शाहीराला, मुजरा माझा करुण शाहीराला, नगर जिल्ह्याच्या वागणीला, नगर जिल्ह्याच्या वागणीला, मीनाक्षी ताई सकट यांना, मीनाक्षी ताई सकट यांना, वर्णवितो लोकशाहीराला र जी जी जी, वर्णवितो लोकशाहीराला र जी जी जी, वर्णवितो लोकशाहीराला र जी जी जी. गातो आज अण्णाभाऊला, गातो आज अण्णाभाऊला. आहा शाहीर कुठे जन्मला, बंधून ठेवा ध्यानाला, बंधून ठेवा ध्यानाला, वाटेगाव पुण्यनगरीला, ऐका वाळवा तालुक्याला, महाराष्ट्रातील ऐका सांगली जिल्ह्याला, जिरहा जी जी सांगली जिल्ह्याला, जिरहा जी जी सांगली जिल्ह्याला, जिरहा जी जी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, एका गरीब कुटुंबामध्ये एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली झालेला आहे. आई वालूबाई मुजरा माझा तुझ्या चरणाला, लोकशाहीर तुझ्याच पोटी गुणवान जन्मला.
तुकाराम हो ऐका ठेवलं शाहिराच्या नावाला. पोटाची खळगी भराया गेले मुंबईला, पोटाची खळगी भराया गेले मुंबईला. लोकशाहीरान हाती घेऊन आपल्या लेखणीला, कामगाराचा नेता माझा अण्णाभाऊ झाला. जी जी र जी जी र जी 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 र जी जी र जी जी जी. पोटाची खळगी भरण्यासाठी आई वडिलांसमोर मुंबईला गेले आणि अण्णाभाऊ हे गिरणी कामगार झाले. त्यांनी अन्यायावर आवाज उठवण्यासाठी आपल्या लेखणीचा वापर केला. दीड दिवस शाळेत गेलेल्या या शाहिरानं क्रांती केली महाराष्ट्राला. असा शाहीर लाभला आम्हाला, लेणं त्याचं महाराष्ट्राला, वंदवितो त्यांच्या चरणाला. लोकशाहीराला जिरहा जी जी, लोकशाहीराला जिरहा जी जी, लोकशाहीराला जिरहा जी जी. किती लिहिल्या कादंबऱ्या, पवाडे किती लिहिले, लोकनाट्यानं अण्णाभाऊ प्रसिद्धीला आले. कामगाराचे घराणे त्यांनी देशात मांडिले, लोकशाहीर अण्णाभाऊ गुणी माझे झाले. रशियाच्या गेले दौऱ्याला, गेले दौऱ्याला, म्हणलं कामगाराच्या वेताला, गरिबीच्या पाहिलं झोपडीला, गरिबीच्या पाहिलं झोपडीला. माझ्या भारतामधला गरीब झोपडीत राहणारा माणूस हा मोठा झाला पाहिजे, कामगाराला न्याय मिळाला पाहिजे. ही पृथ्वी शेषाच्या फणावर नसून कामगाराच्या घामावर आणि रक्तावर आहे, हे अण्णाभाऊनं रशियामध्ये ठणकावून सांगितलं. शिवाजी राजाचा पवाडा अण्णान गाईला, लोकशाहीर शिवशाहीर अण्णा माझा झाला. विद्वानाच्या पंक्तीमध्ये शाहीर बसलेला, लोकशाहीराला मुजरा शाहिरान केला. लालबावटा कला पथकाला, समाज जागृती महाराष्ट्राला, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला झोकून दिलं कार्याला, झोकून दिलं कार्याला. मुजरा माझा लोकशाहीराला, मुजरा माझा लोकशाहीराला, वंदवितो त्यांच्या कार्याला, वंदवितो त्यांच्या कार्याला. गाती शाहीर पवाड्या लार जी जी जी, गाती शाहीर पवाड्या लार जी जी जी. अण्णा भाऊचं गुणगान गावं ही इच्छा आमच्या नगर जिल्ह्याच्या बहिणी मीनाक्षीताई सकट, सरपंच सुरोडी यांच्या संयोजनातून हा पोवाडा यूट्यूब चॅनलवर आम्ही प्रकाशित केला. आज गाईल अण्णा भाऊला, लोकशाहीराला, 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 सुंदर त्यांच्या लेखणीला, सुंदर त्यांच्या लेखणीला, जगविख्यात लोकशाहीराला जी जी जी, जगविख्यात लोकशाहीराला जी जी जी. असा अण्णा शाहीर महान, प्रणाम करी शाहीर, गातो शाहिराचं गुणगान. अण्णाभाऊ समाजभूषण, अण्णाभाऊ समाजभूषण. तसेच झाले लोकशाहीर, अण्णा होते शिवशाहीर. शिवशाहीर बंडू खराट्याचा मुजरा शाहिराला, शिवशाहीर बंडू खराट्याचा मुजरा शाहिराला, लोकशाहीर शिवशाही राजा पवाड्याला. आज गाईल लोकशाहीर अण्णा भाऊला, आज गाईल लोकशाहीर अण्णा भाऊला, आज गाईल लोकशाहीर अण्णा भाऊला.